आपण आता पोहोचलोय GGPSला. तर आता एक एक मुलं जमत आहेत हळूहळू, गाड्या वगैरे येत आहेत आता आणि इथे एकत्र जमून आपण भैरवगडला जाणार आहोत.
हो चालेल, ठीक आहे, हो चालेल. एकच गडावर गणपती बाप्पा. सर, गाडी तिकडे लावून चालेल, चालेल लावणार म्हणजे प्रश्न नाही, व्यवस्थित आहे. एक मार्गे आपली जाणार ना, आपली ही आपली पहिली आहे, लगेच पाठी मिळाल.
तर आमची भैरवगडाची गाडी देखील रेडी झालेली आहे आणि आता आम्ही काही मिनिटातच इथून रवाना होतो. तर आता आपण निघालोय भैरवगडावरती आणि आता माझ्यासोबत तुम्ही बघू शकता ही आहेत माझी सातवीची मुलं. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की. तर खूप मुलं आता एन्जॉयमेंट करणार आहेत. त्यांचा हा पहिलाच ट्रेक आहे. तर ही सर्व सातवीची मुलं आहेत. सातवीचीच आहे ना, सेवन स्टँडर्ड? ओके, सातवीची मुलं आहेत. आपल्याला आता या भैरवगडावरती प्रत्येकाकडनं नवीन नवीन अनुभव घ्यायला देखील मिळणार आहे, शिकायला मिळणार आहेत. कोण किती मस्ती करतो ते देखील आपल्याला कळणार आहे. तर ही जी आपण शाळेमध्ये असताना पण आपण लास्ट बेंचवरती बसतो, कारण जी लास्ट बेंचवरती जी मुलं असतात ना तर ती खूप आगाऊ देखील असतात, पण त्यांच्याकडे काहीतरी एक वेगळी क्वालिटी पण असते. तर ज्या पद्धतीने आम्ही देखील आमच्या लास्ट बेंचवरती बसायचो आणि आमचा जो जीवनक्रम आहे तो तुम्हाला माहिती देखील आहे, व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर त्याच पद्धतीने ही जी आमची लास्ट बेंचची मुलं आहेत ते चेहरे नीट लक्षात ठेवा, <laughs> तुम्हाला नक्कीच यातनं कोणती काहीतरी मुलं आहेत तर ते आपल्याला काहीतरी स्वतःच्या आयुष्यामध्ये काय पाहायला मिळतील, काहीतरी नवीन नवीन प्रयोग करणारी, उद्योग करणारी वगैरे. तर आता मी चाललोय भैरवगडावरती. तर तुमच्यासमोर मी आत्ता जो हा प्रवास आहे तर तो सादर करेन.
तर आता आम्ही पोहोचलोय हातखंब्यावरती आणि हातखंब्यावरती आमचा हा एक मुलगा होता येण्याचा, अर्णव म्हणून. तर आता आम्ही त्याला देखील घेतलेला आहे आणि आता आम्ही इथून चाललोय भैरवगडावरती. तर आता आपण पोहोचलोय धामणीला. तर हा आहे मुंबई गोवा हायवे. तर आपण संगमेश्वरच्या पुढे आल्याच्यानंतर एक धामणी गाव लागतं. हायवेच्या बरोबर उजव्या बाजूला इथे श्रद्धा हॉटेल आहे. तर आम्ही या ठिकाणी नाश्त्यासाठी थांबतो. तर आमची नाश्त्याची व्यवस्था इथे केलेली आहे. तर आम्ही फ्रेशअप होण्यासाठी आम्ही आता गाडीचे पार्क केलेली आहे. मुलं वगैरे आता फ्रेश वगैरे होऊन आता लगेच इथे आम्ही नाश्ता करणार आहोत. आणि नाश्ता करून झाल्याच्या नंतर पुन्हा आम्ही जाणार आहोत आमचा जो भैरवगडचा जो ट्रेक आहे तर त्या ठिकाणी आम्ही पुन्हा रवाना होणार आहोत. तर या ठिकाणी आमचा नाश्ता रेडी झालेला आहे आणि आम्ही आता चाललोय मिसळपाव खाण्यासाठी. सर विचारतायत प्रत्येकाला की तुम्हाला काय काय पाहिजे, कोणाला मिसळ पाहिजे, कोणाला वडापाव पाहिजे, भजी पाहिजे, असे प्रत्येकाचे फरमाईश आहेत. तर ते सर्वांना सर आता विचारतायत. साऊथ इंडियन फॅमिली <laughs> कोणाला इडली पाहिजे. तर हे आहे श्रद्धा हॉटेल आणि या ठिकाणी आमची नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी आमचा मिसळपाव रेडी झालेला आहे आणि खायला या बोलवतोय आमचा मुलगा. इकडे हा संपूर्ण टेबल आहे, तर हा मिसळपावचा आहे आणि या बाजूला आहे इडली सांबार.
ह्या वेटिंग वरती आहेत अजून. <laughs> अजून आलेलं नाही. तू पण इडली, मेंदू वडा खायला बोलव, सांग खायला या म्हणून. <laughs> तर मित्रांनो, आता आम्ही नाश्ता करून आम्ही पुन्हा गाडीमध्ये बसलोय. तर बरोबर आहेत सर्व मुलं. हे बघा, काका देखील आहेत आमचे ड्रायव्हर काका. हे आमचे नेहमीचे ड्रायव्हर आहेत. आम्ही ज्या वेळेला GGPS गुरुकुलचा जेव्हा ट्रेक जातो तर त्यावेळेला आमच्यासोबत हे काका असतात. शक्यतो हीच गाडी असते. आणि आमच्या सर्वांचे लाडके पाष्टे सर आहेत, यांच्याबरोबर मयूर सर देखील असतात, लिमिये सर आहेत, पण ते दुसऱ्या ट्रेकला आहेत. आता आमच्यासोबत पाष्टे सर आहेत आणि आता आम्ही सर्व नाश्ता वगैरे करून बसलोय.
रोड खराब होता
हो
चालूच आहे रे, माझ्या गेल्या वर्षी चालू होतं.
हो, फायनली आपण पोहोचलो आहे पातेवाडी. तर आपण आता पोहोचलोय भैरवगडाच्या पायथ्याशी. भैरवगडाच्या पायथ्याशी पातेवाडी म्हणून आहे, तर याला पाटे पण म्हणतात. तर या पायथ्याशी आपण पोहोचलोय. तर या ठिकाणी पाठीमागे गाडी आता इथे पार्क केलेली आहे. गाडीतनं आता मुलं उतरतील आणि या साईडला ही कॉन्क्रीटची वाट तयार केलेली आहे. मागच्या वेळेला आम्ही पावसाळ्यामध्ये आलो होतो, तर त्यावेळेला मी पूर्णपणे भैरवगडाची स्टे केला होता. तर त्यावेळेची व्हिडिओ मी पोस्ट देखील केलेली आहे. तर आता मी पुन्हा एकदा मुलांना घेऊन आम्ही ह्या ट्रेकसाठी आलो आहे. तर आता मुलांना खाली उतरून त्यांना इन्स्ट्रक्शन वगैरे देऊ, त्याच्यानंतर शिवगर्जना होईल आणि त्यानंतरच लगेचच आपल्या ट्रेकला सुरुवात होईल. तर लवकरच आम्ही आमच्या ट्रेकला सुरुवात करतोय. तर आमच्या गुरुकुलचे जे पाष्टे सर आहेत, तर ते आता मुलांना इन्स्ट्रक्शन वगैरे देतील आणि आम्ही लवकरच आमच्या ट्रेकला सुरुवात करतोय. हे भैरवगड ट्रेक, इथून सुरुवातीला आपल्याला वरती जायला कॉन्क्रीटच्या पायऱ्या आहेत मध्यपर्यंत जाण्यासाठी. वरती गेल्याच्या नंतर एक आपल्याला पठार लागेल आणि पठाराच्या नंतर आपल्याला जंगलचा भाग लागेल. अशा तीन टप्प्यांमध्ये आपल्याला हा भैरवगड कंप्लीट करायचा आहे. आपण ट्रेकला जाताना आपल्याला एन्जॉयमेंट करत, मजा मस्ती करत जायचं आहे, पण आपल्यामुळे दुसऱ्याला एखाद्याला धक्का देणं, त्याची टिंगल उडवणं, असं कोणालाही दुखवायचं नाही, कोणाचाही मजा मस्ती करायची नाहीये. त्याच्यानंतर आपण जे काय खाण्यासाठी खाऊ वगैरे आणलेला असेल तर तो खाऊ जे कागद वगैरे आहेत, रॅपर वगैरे, ते बाहेर कुठेही टाकायचं नाही, जंगलामध्ये किंवा कोणाच्या. तुम्ही खाऊन झाल्याच्या नंतर ते बॅगेमध्ये ठेवा आणि नंतर आल्याच्यानंतर आपण त्याची विल्हेवाट वगैरे लावू. दुसरी गोष्ट म्हणजे अजून की आपण ज्यावेळेला जाणार आहोत, हा पलीकडचा भाग हा पूर्णपणे चांदोली अभयारण्य आहे. तर मग त्या ठिकाणी प्राणी देखील असू शकतात, वाघ असू शकेल, डुक्कर असेल, म्हणजे जंगली प्राणी वगैरे असतील तर त्यांना देखील आपला त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला रूट दाखवण्यासाठी तर माझ्या देखील पुढे पुढे कोणी करायचं नाहीये आणि मधल्या लाईनला मॅडम वगैरे असतील किंवा दादा वगैरे कोणीतरी असेल, लेडीजला जर काय प्रॉब्लेम वगैरे असला, आम्ही असलो तर आमच्याशी शेअर करा. जर आमच्याशी बोलायला तुम्हाला कसं तरी वेगळं वाटत असेल तर मॅडम आहेत, मॅडमशी सांगा. मुलांना देखील काही कोणतीही गोष्ट लपवून ठेवू नका, तात्काळ आमच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून आम्ही ती तुम्हाला जी काही मदत वगैरे आहे तर ती आम्ही करण्यामध्ये आम्ही यशस्वी राहू. बाकी तसा ट्रेक ओके आहे, मीडियम लेवलचा आहे, जास्त घाबरण्यासारखं असं काहीच नाही आहे. ओके, तर आपण लवकरच ट्रेकला सुरुवात करू.
हा ऐका, कुठलाही सांगतो तुम्हाला सगळ्यांना, आपला सूचना देऊ ते व्यवस्थित तंतोतंत पालन करा. आम्ही कधी कधी जे ओरडू ते तुमच्या भल्यासाठी असेल. आलं लक्षात बाहेर? काळजी घ्यायची, आपल्याला ट्रेक यशस्वी करायचा आहे. हा.
निघूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर आता आम्ही आमच्या ट्रेकला सुरुवात केलेली आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय असंही घोषणा देत आम्ही आत्ता आमच्या ट्रेकला सुरुवात केले. तर आता बघूया आपल्याला किती वेळ लागतो आणि जे क्षण आहे तर ती मुलं कशा पद्धतीने एन्जॉयमेंट करत आहे.
Welcome guys, हम इधर. ए, काठी घ्या.
ए काठी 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 दे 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 दे. एक मला अर्णव आहे, एक आपण दोघं घेऊया. ए वाईपर. हे गार पाणी अर्णव.
10 मिनिट,
दादा नक्की ना?
हां 10 मिनिटामध्ये पोहोचणार.
दादा पकवत नाहीस ना?
लवकर ट्रॅक केला.
दादा तू पकवतोय.
अगं 10 मिनिटामध्ये पोहोचणार आपण वरती.
साप होता ना? होय ना? कुठे गौरव फुलायची तर
अरे थांबा.
बसा.
अबे नंतर त्याच्यात पाणी टाकायचं.
खालून आपण भैरवगड चालू केला आणि भैरवगड चालू केल्याच्या नंतर हा एक मध्य ठिकाणी आपल्याला हा पठार लागतो. हे बघा, आता हे पूर्ण लोकांनी हे जाळून टाकलंय, जे गवत पूर्णपणे वाढलेलं होतं. हे पुढे जाऊ नका, तिथे थांबून जा सावलीमध्ये. तर हे आता लोकांनी जाळून टाकलंय. तर या ठिकाणी आपण कॅम्पिंग वगैरे पण करू शकतो. मग पावसाळ्यामध्ये हे दृश्य खूप बघण्यासारखं आहे आणि इकडे पूर्णपणे ग्रीनरी आपल्याला पसरलेली पाहायला मिळते. परंतु आता हे उन्हामध्ये आता हे सर्व जाळून वगैरे टाकलेलं आहे, त्याच्यामुळे हे निसर्ग सौंदर्य इथे कुठेतरी आपल्याला कमी झालेलं पाहायला मिळतं. आणि आता आमच्या मुली वगैरे पण दमतायत <laughs> कारण असं की आता हा ह्यांचा हा पहिला ट्रेक आहे भैरवगड. आता ही आहेत पाचवीची मुलं, तर सातवी, सॉरी सातवीची मुलं.
पाचवीचे. पहिला नाही
तर हा कितवा भैरवगड फर्स्ट आहे हा, हा भैरवगड.
भैरवगड पहिला.
तर मग गावामधल्या मुलांना चालण्याची सवय असते, परंतु जे शहरी भागामध्ये, जे सिटी भागामध्ये राहणारी जी मुलं आहेत तर त्यांना थोडंसं चालताना त्रास वगैरे होतो आणि कधी एवढी चालायची त्यांना सवय नसते. त्याच्यामुळे हे प्रत्येकजण आता तुम्हाला दम खाताना पाहायला मिळतील. हो, दमलेले आहेत, दमलेले आहेत भरपूर. दमलास काय रे?
होय होय,
हा बस बस बस, रेस्ट कर. कसं वाटतंय?
मस्त मस्त.
मस्त.
दादा केवढं आहे?
हा, हे काय 2 मिनिटात पोहोचू आपण आता वरती. तर आता थोडीशी आमची इथे रेस्ट होणार आहे. बाकीची मुलं थोडीशी खाली आहेत
जीन टाकतो त्याला साईला.
आणि ते आल्याच्या नंतर एक 10 मिनिटाची आम्ही रेस्ट घेणार आणि रेस्ट घेऊन पुन्हा पुढचा प्रवास आमचा सुरू होईल. काय कसं वाटतंय? काय नाव काय तुझं?
एकदम शौर्य खातो खातू.
शौर्य पाटील खातू, शौर्य खातू. कसं वाटतंय मग सांग बरं.
बरं वाटतंय.
म्हणजे कसं नक्की काय वाटतंय? दम लागला काय? घाम आला? पूर्ण चेहऱ्यावर आपल्याला घाम दिसतोय. तुला कसं वाटतंय?
बरं वाटतंय,
बरं, हे कॉमन उत्तर झालं. कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय.
बरं वाटतंय.
येस. <laughs> हे तुला कसं वाटतंय?
दम लागलाय पण बरं वाटतंय.
ओके. भूमी कसं वाटतंय तुला? मस्त, हॅप्पी होय का?
भरपूर दम लागलाय.
आपण आता असा दम आपल्याला वाढवायचा आहे. सह्याद्रीच्या वाघिणी आहात ना तुम्ही? छत्रपती शिवाजी महाराज की. असा जोश आला पाहिजे, पूर्ण रक्त अंगामध्ये सळसळलं पाहिजे. ए तुला कसं वाटतंय? काहीच एक्सप्रेशन नाही तिची बघा. तुला कसं वाटतंय? माझ्या तोंडात गोळी आहे म्हणा, की नाही? <laughs>
लोकला मस्त.
कसं वाटतंय तुला? हॅप्पी ना? एन्जॉय करतेस ना ट्रेक?
Happy happy happy.
पाठीमागे आता सर वगैरे आलेले आहेत. तर इथे आमची आता 10 मिनिटाची रेस्ट होणार. रेस्ट झाल्याच्या नंतर पुन्हा आम्ही आता आपल्याला हा जंगल भाग लागणार आहे, कारण खालून आपण आल्याच्या नंतर सुरुवातीला पायऱ्या वगैरे लागल्या, त्याच्यानंतर आपला थोडासा मध्ये पठाराचा भाग आहे आणि आता इथून हा जंगल भाग आपला चालू झालेला आहे. तर आपण जाऊया पुढे. शिवाजी महाराज की जय, भवानी हर हर. आम्ही पुन्हा ट्रेकला सुरुवात केली. मागे आम्ही रेससाठी थांबलो होतो आणि त्याच्यानंतर आता आपण जंगलामध्ये एंटर झालोय. तर पावसाळ्यामध्ये हा इकडचं हे जे दृश्य आहे तर ते खूप छान आहे बघण्यासारखं. आणि आता सावली वगैरे आहे, पण जे पावसाचं जे थ्रिलिंग आहे तर ते नाही आहे. या बाजूने यायचं आहे, या बाजूने. तर आता जी जी मुलं आहेत तर ती खूप एन्जॉयमेंट करतायत. त्यांच्यासाठी हा ट्रेक खूप छान पण आहे आणि पहिला ट्रेक आहे. तर या मुलांसोबतचा हा माझा पहिला ट्रेक आहे, नवीन अनुभव आहे आणि या मुलांसाठी सुद्धा हा ट्रेकसुद्धा नवीन आहे. या आताच्या ट्रेकचे अनुभवसुद्धा नवीन आहेत. पण ही जी मुलं आहेत तर खूप एन्जॉयमेंट करतायत. कधी सवय नसे अशा क्रिटिकल थोड्याशा भागातनं जाण्याची. आपल्याला शहरी भागामध्ये रस्ते चांगले मिळतात वगैरे, पण सह्याद्रीमधून चालणं तर हे साधं कोणाचं काम नाही. असं म्हटलं जातं की जर आपल्याला सह्याद्री फिरायचं असेल तर आपल्याला काळीज हे वाघाचं करावं लागतं. तर आत्ता ह्या मुलांमध्ये ती क्वालिटी येते, तयार होते आणि मुलं खूप एन्जॉय करत करत हा ट्रेक कंप्लीट करतायत. आम्ही थोडंसं अजून आम्हाला अजून वरती जायचं आहे, साधारण एक तासाभराचं अंतर जाईल कंप्लीट होण्यासाठी. हा संपूर्ण ट्रेक एक अंदाजे 2 ते 2.5 तासांचा आहे, पण प्रत्येकाची थोडीशी चालण्याची पद्धत म्हणजे स्पीड ही कमी जास्त असते, त्याच्यामुळे काही जणांना जास्त वेळ लागतो, काही जणांना कमी वेळ लागतो. परंतु आम्हाला हा ट्रेक कंप्लीट करायचा आहे तर तो सर्वांना सोबत घेऊन, आणि आमचा हेच उद्देश आहे की ट्रेक चालू झाल्यापासून तो संपेपर्यंत हा यशस्वीरित्या सर्व मुलांनी पूर्ण केला पाहिजे. तर आता आम्ही आहोत बाजूला इकडे चांदोली अभयारण्य आहे आणि चांदोली अभयारण्याच्या बाजूला आम्ही ह्या जंगलामध्ये आहोत. पलीकडे सातारा आहे आणि या साईडला आता आहे रत्नागिरी. रत्नागिरी सातारा ह्यांची जी बॉर्डर आहे तर त्या बॉर्डरवरती आता आपण आहोत.
ए सावकाश चला. ए बघ वाट इकडून आहे. ए या बाजूने या. ए तू चुकीच्या रस्त्याने जातोयस. ए या बाजूने या इकडून. थोडंसं अंतर राहिलंय आपल्याला. इथे वरती मंदिर पाहायला मिळतंय. तर तो मंदिराचा टॉप म्हणजे आपल्या ह्या गडाचा टॉप आहे. तिथे आपण पोहोचलो की आपला हा ट्रेक चढून कंप्लीट झाला आणि त्याच्यानंतर मग वरती जेवण वगैरे करून आपण निघणार आहोत. समोर मंदिर पाहायला मिळतोय आणि साधारण आपण ह्या खाली जो डोंगराळ भाग आहे इथून खालून आपण बेसवरनं वरती चालत चालत वरती आलो. आता काही मिनिटात आपण आता वरती पोहोचतोय. तर आपण आता पोहोचलोय भैरवगडावरती आणि सो फायनली आपण या गडाच्या टॉपवरती आलेलो आहोत. तर हा आहे भैरवगडाचा टॉप. हे आहे भैरवनाथाचं मंदिर. माझ्या अगोदर थोडीशी मुलं पुढे आली होती, मी थोडंसं मध्ये थांबलो होतो आणि फायनली हा ट्रेक वरचा सबमिट झालेला आहे. तर मित्रांनो, आम्ही भैरवगडावरती पोहोचलो. व्यवस्थित आमचा ट्रेक झाला आणि आत्ता आम्ही जेवणासाठी बसलेलो आहे. तर जाऊया आता तिथे आपण. प्रत्येकजण जेवायला बसलेले आहेत. हे काय काय मेनू आहे सांगा लवकर.
पनीरची भाजी.
सगळं सगळं सगळं.
भूमी डबा आणलायस काय?
हा हा,
हा? हे गर्ल्स सगळ्यांना
ती पण ती गोल डिश आहे ना, हा त्याच्यात ठेव. हा
बॉईज बाळा सगळ्यांना आणलेला टिफिन.
झालं पण पनीर. तर या सर्वांनी आमच्यासोबत जेवणासाठी, जेवणाचा आनंद घेण्यासाठी तर आपण बसूया जेवायला. भैरवनाथ महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी हर हर.
तर आमचं जेवण वगैरे झालं, थोडासा आराम केला, आराम करून आमचं फोटो सेक्शन झालं आणि आता आम्ही थोडंसं काउंटिंग घेऊन लगेच आम्ही आता गड उतार होतोय. एक साधारण आम्हाला 2 तासाचा वेळ लागेल आणि हळूहळू सावकाश सावकाशमध्ये हा आम्ही गड उतार होणार आहोत. आत्ता आहोत आम्ही टॉपला. तर एक दुपारचे 2:15 वाजलेले आहेत आणि आता आपल्याला इथून गड उतार होऊन आपल्याला गाडीपर्यंत जायचं आहे. तर जातोय आपण आता खाली.
हर हर
तर मित्रांनो, आम्ही आता भैरवगडच्या पायथ्याशी पोहोचलो. ज्या ट्रेकला आम्ही गेलो होतो तर तो ट्रेक आम्ही यशस्वीरित्या पूर्ण केला आणि आता आम्ही गाडीमध्ये बसतोय आणि इथून आम्ही आता रत्नागिरीला रवाना होतो. तर जाऊया आपण आतमध्ये.
पोहोच गया.
तर आता आपण GGPS ला पोहोचलोय, ज्या ट्रेकसाठी आपण गेलो होतो. तर हा ट्रेक आपला यशस्वीरित्या कंप्लीट झालेला आहे. अशाच आपण नवनवीन व्हिडिओमधून आपण भेटत राहू. <laughs> या तुम्ही पण या, तुम्ही पण या. अशाच आपण नवनवीन ट्रेकमधून भेटत राहू. पुन्हा भेटू एकदा पुढच्या नेक्स्ट ट्रेकला. तोपर्यंत बाय बाय. जय महाराष्ट्र.